नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे मावळ येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं आगळं वेगळं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. महाराष्ट्रातली लाडकी जोडी देखील या मैदानात उपस्थित राहणार आहे पळण्यासाठी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की या मावळ मैदानामध्ये काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाहताना पाहायला मिळणार आहे आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमध्ये चिठ्ठी निघालेली आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावानं. तर आपल्याला रायफल या मै या गटात पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला संभाजीनगरकरांचा अर्जुन देखील पळताना पाहायला मिळणार आहे आणि अर्जुनच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तर त्या नक्की कोणत्या कोणत्या गटात? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये अर्जुनच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये एक अर्जुनच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर या दोन्हीपैकी एका गटात शंभर टक्के आपल्याला अर्जुन पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये शेवाळ्यामांचा पाखऱ्या देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि शेवाळ्यामांचा पाखऱ्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक एकमध्ये पाखऱ्यांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. तर पाखरे आपल्याला या गटात शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये हारण्या सहाशे बावीस हारण्या सहाशे बावीसच्या नावानं देखील चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर नक्की कोणत्या गटात हरण्या सहाशे बावीस पळेल? तर मित्रांनो, हरण्या सहाशे बावीस आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्या गटात नाही पळालं तर हरणे आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये एक चिठ्ठी निघालेली, त्यामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये खूप दिवसानंतर तीन फेऱ्याच्या मैदानात आपल्याला भुंगा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि भुंगा आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर भुंगा आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये भुंगाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तरी भुंगा आपल्याला या गटात शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आज भुंगाच्या गाडीवर मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे बसणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये ज्या मा ज्या जोडीने अखंड महाराष्ट्र गाजवला असा मथुर आणि बकासूर आज आपल्याला एकत्र पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि बकासूर मथुर हँड सर्कल यांच्या नावाने एक चिठ्ठी आहे आणि नाथसाहेब प्रसन्न मोहिशेठ धुमाळ यांच्या नावाने एक चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये बकासूर मथुर फॅन या नावाने चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नाथसाहेब प्रसन्न मोहिशेठ धुमाळ यांच्या नावानं गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. तर या दोन्हीपैकी आपल्याला सत्तावीस किंवा एकतीस या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला बकासूर मथुर पाळताना पाहायला मिळेल. तर सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.